नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार म्हणजेच श्री महालक्ष्मी आगमनाचा अत्यंत पवित्र दिवस. या दिवशी केली जाणारी पूजा, मांडणी, व्रत, नियम आणि कथा हे सगळं अतिशय सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने मी आज तुम्हा सर्वांना सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भाग 1, मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व. मार्गशीर्ष महिना हा संपूर्ण वर्षातील सर्वात पवित्र महिन्यांपैकी एक महिना मानला जातो. हा महिना श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना अत्यंत प्रिय आहे. या महिन्यात गुरुवारी केलेल्या पूजेला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की देवी श्री महालक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते, शुभ कार्याची सुरुवात होते, घरात धनधान्य समृद्धी आणि सुखशांती येते. हा दिवस स्त्रियांसाठी अतिशय पूजनीय मानला जातो. भाग 2, पहिल्या गुरुवारचे खास महत्त्व आहे. पहिल्या गुरुवारी केलेली पूजा पुढील संपूर्ण वर्षभरासाठी शुभ मानली जाते. या दिवशी आपण श्रीदेवी महालक्ष्मीला आमंत्रण देतो आणि तसेच तिचे स्वागत करतो. या दिवशी भक्तिभावाने पूजा केल्यास घरातील अडचणी दूर होतात, तसेच कुटुंबात शांतता राहते व नोकरी व्यवसायात प्रगती होते आणि दाम्पत्य जीवनात आनंद येतो. भाग 3, पूजा सुरू करण्यापूर्वीची तयारी. पूजा सुरू करण्यापूर्वी घर स्वच्छ करा, देवघर धुवा आणि दारात सुंदर रांगोळी काढा. तुळशीला पाणी अर्पण करा आणि एक दिवा लावा. त्यानंतर पिवळे किंवा स्वच्छ कपडे परिधान करा. पूजा करताना मन अगदी शांत आणि सकारात्मक ठेवा. भाग 4, मांडणी कशी करायची. आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे मांडणी. मांडणीत काय काय ठेवायचे हे आपण पुढीलप्रमाणे बघू. लाकडी पाट किंवा चौकी, पिवळा किंवा पांढरा कपडा, श्री लक्ष्मीचे चित्र किंवा मूर्ती, तांदूळ तसेच हळदीची अक्षता, कलश, 5 हळदीचे दीप, फुले, नैवेद्य, खीर, शिरा किंवा फळे. मांडणी करण्याची पद्धत. लाकडी पाट स्वच्छ करून त्यावर पिवळा कपडा अंथरा. त्यामध्ये तांदळाची वेदी तयार करा आणि त्यावर लक्ष्मीची मूर्ती ठेवा. मूर्तीच्या उजव्या बाजूला कलश ठेवा. कलशात पाणी, सुपारी, हळद, पान आणि नारळ ठेवावा. लक्ष्मीसमोर 5 हळदीचे दीप लावा. फुले अर्पण करा आणि नैवेद्य समर्पित करा. ही मांडणी लक्ष्मीला अतिशय प्रिय मानली जाते. 5. पूजा पद्धती. पूजा सुरू करताना श्री गणेशाय नमः असा उच्चार करा. त्यानंतर लक्ष्मी आवाहन मंत्र म्हणा. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, फुले, दीप अर्पण करा. भाग 6, व्रताचे नियम. या दिवशी पिवळ्या वस्तूंचे सेवन शुभ आहे. फळाहार किंवा एक वेळ भोजन करू शकता. दिवसभर मनात चांगले विचार ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पूजेनंतर 5 महिलांना हळद कुंकू व प्रसाद द्यावा. भाग 7, निष्कर्ष. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी केलेली पूजा ही पूजा अतिशय फलदायक असते. घरात सुखसमृद्धी, शांती आणि धनधान्याचे आगमन होते. तसेच तुम्हीही श्रद्धेभावाने हे व्रत करा आणि देवीचा आशीर्वाद मिळवा.